माझ्या यूट्यूब चॅनलवर <clears throat> सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे की माझ्या चॅनल ही भूजलविषयी व्हिडिओ राहतात, त्याच्यामुळं नेहमी <clears throat> भूजलविषयी व्हिडिओ मी याच्यावर टाकणार आहे. तरी आजचा हा व्हिडिओ आहे का माझ्याकडं बारा एम एमचे दोन फूट असे समोर असणारे रॉड होते, तर ते काम काही एवढं खास करीत नव्हते. तर आज एक विचार आला की यांना जर दीड फूट जर केलं आपण, हे दीड फूट आहे, दीड फुटले मला वाटतं एक एखादं इंच कमी असन आणि एक फूटपेक्षा थोडा जास्त, म्हणजे सव्वा फूट असन ते मला वाटतं, सव्वा सव्वा फूट हे पुढं हे सव्वा सव्वा फूट आहेत आणि धरायला अर्धा फूट समजा. तर हे खूप मस्त काम करू राहिले, ॲक्युरेट. आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्यांना मोजून एकदम टेपनं किती आहे ते सुद्धा टाकू, परंतु सध्या असे एक फूट आणि असे चार बोट आहेत, ते एक फूट आणि असे चार बोट समोर आहेत, एवढं एकदम क्लिअर आहे. आणि याने सुद्धा नुसत्या पाण्याच्या लाईनीवरच हे ओपन होऊ राहिले. तर हे ह्यो सुद्धा आपला प्रयोग राहणार आहे, कारण मी म्हणलो होतो का आपल्याला दहा स्ट्रॉंग प्रयोग तयार करायचे आहेत, तर त्याच्यातला हा सुद्धा एक प्रयोग राहणार आहे. आणि त्याला सगळ्यात अगोदर मी खूप कमी वाहणारे इथं आडवे बोरे विहिरीला कमीत कमी करुंगळी किंवा अंगठेवाणी इथं दोन, तर त्याच्यावर ते ओपन होत नाही, नुसतं ओपन व्हायला ते लोखंडी रॉड पाहतात. इकडे पहा, आणि त्याला धरायची पद्धत अशी आहे, डायरेक्ट त्याच्या बुडापाशी अशी मूठ धरून आणि पुढं आणखीन असा अंगठा लावायचा. इकडे पहा, चांगलं पहा, अशी मूठ धरून पुढच्या हे जे आडवा दांड आहे त्याला सुद्धा असा अंगठा लावायचा आहे. इथं ओपन व्हायला पाहतात, परंतु असे बंदमध्ये येतात. इकडे पहा, आणखीन एक पुढा आडवा बोर आहे, ओपन व्हायला पाहतात परंतु ओपन होत नाही. आणि पाण्याच्या लाईनीवर बघू आपण, इथे एक पाण्याची लाईन आहे आणि ती लाईन पुढं वासनीच्या <laughs> वेलीवर सुद्धा आहे आणि ती वासनीच्या वेल बी जवळून दाखवू आपण इथं बी आणि तिकडं बोरच्या लाईनीमध्ये. तर वासनीचा वेल हा कधी कधी वरच्या पाण्यावर बी उगू शकतो आणि खालच्या पाण्यावर पाण्यावर बी उगू शकतो, ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इकडे पहा, हे काही रॉड हवानी आणि यांचा बॅलेन्स बी इकडे तिकडे जात नाही, कारण ते सव्वा फुटच आहे, सव्वा किंवा दीडला थोडं कमी अशामधले हे रॉड आहेत, यांचा बॅलेन्स काही जात नाही, हे पाण्यावरच असे ओपन होतात. इकडे पहा, हे आणखीन बरंच काही करते ना, आणखीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवू, परंतु ते पाण्यावर असे ओपन होतात नुसते. इकडे पहा, ही लाईन अशी ह्या साईडला गेलेली, इकडे पहा. आणि पाण्याच्या जवळ हे वासनीचं येल इथं उगलेलं आहे. इकडे पहा, हे वासनीचं येल, हे जे मी हातात धरलं ना हे आहे वासनीचं येल. इकडे पहा, लाईनीच्या कुठंतरी आसपास असं उगलेलं आहे. आणि हे पाणी खूप वरचा, खोलीचा वरचा अंदाज म्हणजे एक वरच्या लेवलला पाणी आहे हे. इकडे पहा, एक सिंगल रॉडवर सुद्धा हे काम करतात हे रॉड. आता हे झालं वरच्या लेवलला हे पाणी होतं. आता एक बोर आहे आपल्याकडे, या इकडं जवळच आहे. हा बोर कमीत कमी दहा वर्षा दहा बारा वर्षापूर्वी घेतलेला आहे आणि त्याला तीन लाईन खाली शिल्लक आहे. आणि तो बोर नुसता एकशे साठ फुटापर्यंत घेतलेला आहे आणि त्याला एक इकून जी लाईन गेलेली आहे त्याच्यावर हे वासनीचं वेल उगलेलं आहे. इकडे पहा, इथं उगलं, हे इथं उगलं, हे इथं उगलेलं आहे. इकडे पहा, ही लाईन दाखवतो मी. ही कमीत कमी ही बोर एकशे साठ फूट तर त्याच्या खाली लाईन असू शकते कुठं बी. इकडे पहा, पाय ठेवल्यानंतर. आणि हे रॉड रुंदी काढायला सुद्धा खूप सोपे. इकडे पहा, रुंदी त्यांनी कसं काढू शकतो आपण. इकडे पहा, अशी इकडे जर एक खूण केली समजा आणि एक खूण जर इकडून अंगठ्याने जर केली तर ते लाईनीची रुंदी सुद्धा ह्या रॉडने एकदम व्यवस्थित काढता येते. इकडे पहा, आपले ते जे रॉड आपण बनवले ते तर काम करतातच, परंतु आपल्याला आणखीन <coughs> त्याला सपोर्टसाठी प्रयोग तयार करायचे, त्याच्यामुळं हा सुद्धा लोखंडी रॉड त्याला आपण बनवलेला जो तांब्याचा आणि लोखंडाचा जो रॉड आहे तो त्याला एकदम क्लिअर सपोर्ट करतो. आणि <coughs> इथं एक दुसरी लाईन या बोरमध्ये घुसलेली, त्याच्यावर सुद्धा वासनीची येल उगलेलं. इकडे पहा, हे बारीक बारीक इकडे पहा, तर वासनीचे येल पाण्याच्या लाईनवर उगवतं, परंतु ते काही हाईट बीट काही सांगत नाही. पाण्याच्या लाईनीवर उगवतो हे सगळ्यालाच माहीत आहे. इथे एक वारुळ सुद्धा आहे इकडून. आणि ह्या रॉडला समजा असं जर धरलं तर ते पाण्याचा इंचचा सुद्धा अंदाज काढू शकतात. जर असं सरळ जर राहिलं तर एक इंच पाणी, आणि इथं एक थोडी मोठी लाईन आहे, एक इंचपेक्षा मोठी लाईन असू शकते, तर त्याला असे आतमध्ये रॉड येतात. ते थोडे रॉड मोठे झाले ना आपले, ते सुद्धा एकदम व्यवस्थित काम करतात, परंतु हे त्याला सपोर्टसाठी आपण बनवलेले आहेत. तर हे सुद्धा त्याच पद्धतीने काम करतात. लोखंडी बारा एम एम रॉड आहेत हे, आणि याला आट्या सुद्धा आहे. एक लाईन, ही दोन लाईन आणि ही पहा तीन लाईन. आणि सिंगल रॉडने सुद्धा पहा, इकडे पहा, एक लाईन, दोन लाईन, तीन लाईन. समजा पन्नास रुपयाचे रॉड एक मशनी जी सध्या जी मशीन आहे पाण्याची, तेवढं काम एक लोखंडी रॉड सुद्धा, हे म्हणजे भंगारमधलं टाकायचं सामान आहे सध्या, ते सुद्धा करू शकतं. पण त्याला व्यवस्थित धरायच्या पद्धती माहीत पाहिजे, तर शंभर टक्के काम होऊ शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढं होतं. आणि आणखीन एक आहे व्हिडिओमध्ये का <clears throat> बऱ्याच आपट्याच्या ठिकाणी पाणी नाही, ते सुद्धा मी याच्यामध्ये शेवटी व्हिडिओ ॲडजस्ट करणार आहे. का बरेच आपटे मी चेक केले, तिथं पाणी नाही. पाणी झाड कोणतं बी असो, आपल्याला रॉडने किंवा आपल्याला ज्या पद्धतीने चेक करता येते त्या पद्धतीने आपल्याला चेक करावंच लागणार आहे. <clears throat> येणाऱ्या सीजनला म्हणतो मी, आता नाही, आता तर पाऊस काळ चालू आहे सध्या, परंतु येणाऱ्या सीजनला फॉल्ट होऊ नये म्हणून आपटा असला तिथं येळी वाकडी लाईन बघून <clears throat> bore घ्यायचा नाही. बोरमध्ये किती ताकद आहे त्याचं अभ्यास करा आणि त्याच्यानंतरच पॉईंट घ्या. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. ज्या ज्या लोकांनी व्हिडिओ पाहिला त्यांचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.